मला परमिशन दाखवा सगळे बॅनरचे, कुठे कुठे कोणाकोणाच्या परमिशन, मला बॅनरचे परमिशन दाखवा. आणि तुम्हाला मनसेचाच काय प्रॉब्लेम आहे तोही मला सांगा.
साहेब, त्याच्यामुळे मला प्रॉब्लेम नाही.
तुम्हाला प्रॉब्लेम नाही, मग bannar का काढले? प्रत्येकाला मनसेचे bannar का काढता तुम्ही?
ते बरं ना साहेब, या साहेब ऐका ना.
का काढता मनसेचे bannar? मला सगळ्यांचे हे दाखवा. आणि एवढीच तुमच्यात भूमिका आहे ना, ठाणे शहर मग मला मोकळं करा, मी इथून हटणार नाही. पूर्ण ठाणे शहर साफ करा, तुमच्या धमक आहे तर. कशाला आहे का? तुम्हाला जशी आम्ही समजावून सांगितलं होतं ना मी आणि जाधव साहेब की तुम्ही मनसेचे bannar फक्त काढता का? मनसेचे bannar काढता?
नाही हो साहेब, ऍक्च्युली काय झालं माहितीये का, या साईडला bannar टाकले होते, या लोकांनी सुरुवात केलं पहिला bannar काढायला.
हा
आम्हाला काय वाटलं हे लोक bannar काढतात म्हणून आम्ही bannar काढायला लागलो साहेब.
हा वा, मग प्रत्येक वेळेला असंच वाटतं का तुम्हाला?
नाही साहेब, आता याच वेळेला झालं साहेब.
हा, तुम्हाला का मनसेची एलर्जी आहे?
नाही ना साहेब, असं काहीच नाही.
मग
एक एक महिना bannar असतात, ते काढत नाही तुम्ही.
तुम्ही आता किती bannar दाखवू तुम्हाला?
आता पण चौकात.
किती bannar दाखवू तुम्हाला? ते का नाही bannar काढत तुम्ही? महिना महिनाभर bannar लागतात, तेव्हा चष्मा नाही का घालत तुम्ही? मग मग मनसेचा bannar का काढता?